ओ साडू साडू उठा की, हा, उठा.
हा?
काय मायला इतक्या वेळ असते का झोपायला?
हो.
उठा उठा.
किती वाजले? हा?
डोक्या ऊन आलं बघा, 12 वाजले.
अयो, 12 वाजले.
हा बघा की
अहो सांगाव का मला?
रात्री पंग होऊन झोपले होते तुम्ही.
सांगून माझी गाडी.
हा गाडी गाडी गेली तुमच्या आता.
अरे यार, मला 2000 रुपये तिकीट होतं की हो, अशी कशी गेली? काय तर झालं काय की रात्री मला आठवण नाही राव. काय झालं बाबा?
पंग होऊन आणून टाकलं आपल्याला कोणतरी इथं.
कुणी कुणी आणून टाकलं?
काय माहिती, मलाच माहिती नाही.
कुणी आणून टाकलं?
मी पडलो इथं, मी पडलो मध्ये, मी पडलो इथं.
हा, पडल्याहून आठवलं, तुम्हीच गाडी येऊन पाडलं मला.
हा मी नाही पाडलं, मी कशाला पाडू तुम्हाला गाडी?
गाडी कोण चालू लागलं रात्री? गाडी कोण चालू?
तुम्ही चालू लागले का मी चालू लागलो?
तुम्ही चालू लागले, मी मागं बसलो होतो.
असं आहे?
काय राव, तुमचं चूक नाही हो, माझं चुकलं. मी गाव सोडून माझं इकडे आलो तुमच्यापाशी.
नाही साडू, तसं काही नाराज होऊ नका. थांबा जरा,
काय थांबा
फोन आला. हॅलो,
दिसतंय का नाही घराचा रस्ता? हा? 10 दिवस झाला तिकडे मोताड पण बसलं इथं. लेकरा बाळाचा तोंड बघायचं नाही, काही नाही. घरात सामान सुमान आहे का नाही ते बघायचं नाही. आम्ही काय हवा पिऊन जागाव काय?
हो हो येतो येतो.
हा? यायचं नाही इकडं अजिबात. इकडं आले तर उतराचं औषध देऊन मारून टाकते बघा तुम्हाला. ठेवा फोन.
साडू घरून फोन आलतो
एक मिनिट. हॅलो.
काय हॅलो? दारू पिणं कधीपासून सुरू केलं तुम्ही? लग्नाच्या आधी म्हणले मी साधी सुपारी देखील खात नाही. आता दारू पिऊन रात्रभर बाहेर पडत बसले तुम्ही. हे काय चालू केलं तुम्ही?
नाही नाही ग, नाही ऐक,
काय नाही ग?
अगं ऐकून घे, मी साडूपाशी नाही आलो, मी मुंबईला आलोय, मुंबईला.
मुंबईला जा ना, चुलीत जा.
अरे ऐकून घे ना. हॅलो, अरे मी साडूकडे नाही आलो, तुला ऐकू येले का? हॅलो.
तुम्हाला, आलता का फोन?
हा हा, ऑफिसचा फोन होता माझ्या.
ऑफिसचा फोन होता का?
ऑफिसचा फोन होता.
त्या मेवण्यानं घर जाळलं त्या गाढवानं.
नाही घर नाही, घर नाही झालं माझं, माझं घर नाही झालं, माझा फ्लॅट आहे चौथ्या मजल्यावर फ्लॅट आहे माझा.
ते काय मला फोन आलता ना आता. हा अहो त्यानं सांगितलं हो असं हो. बघा तुम्ही आता, बघा मला माझ्या बायकोचा फोन आलता आता.
कुठं?
ती मला बोलली आज, मला माहिती का, तुम्ही काम करा फक्त आता पैसे काढा.
हा हा हा, पैसे, माझं वॉलेट, माझं वॉलेट, हो पॉकेट, पॉकेट माझं मायला कुठं पडलं यार?
आज बघतोच तिला घरी जाऊन बी काय काय होतंय ते. वॉलेट पॉकेट का तुमचं? तुमचं अहो तुमचं पाकिट मला सापडलं होतं.
हा हा, मग मग अच्छा अच्छा,
अहो मला 90 कमी पडली होती, त्याच्यामुळे त्या ह्याला दारूवाल्याला देऊन टाकलं आणि त्याच्यातले ते पाकिट सगळं दिलं.
हाय मग का? आणि ते कार्ड माझं ATM card होतं, आधार कार्ड होतं.
कशाचं कार्ड कशाचं काय, नुसते खापटाचे तुकडे होते ते.
हा देऊन टाकलं. बरं आता एक काम करा, फोन पे करा, तिथे जातो लगेच दोघांना एक आणू खापर मस्त पैकी बसू. इकडे कोण येणार नाही, बायको जाऊ दे तिकडे चुलीत 15 दिवस. आज संध्याकाळी नाही तर घरी जातो, राडाच करतो घरी जाऊन.
राडा शांत व्हा साडू, असं गर्दा गोंधळ करू नका. काय बोलला काय वहिनी?
अहो अहो ह्या ढाण्या वाघाला बोलले,
वाघ कुठे? वाघ वाघ
ह्या ढाण्या वाघाला आज दाखवतोच ना,
तुम्ही वाघ होय. हा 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 हा.
आज दाखवतोच तिला काय आहे ते. फक्त तुम्ही फोन पे करा, दोघ जण जाऊन घेऊन येऊ.
अहो,
काय मग तुम्ही बसा, अख्खं नियोजन माझ्याकडे द्या,
नियोजन नका लावू, नियोजन नका लावू.
अख्खं नियोजन मी लावतो, तुम्ही फक्त फोन पे करा.
नियोजन.
काय तुम्ही काय करा, फक्त फोन पे करा, काही करू नका पुढं, नाही तर पैसे द्या.
अरे यार पैशावर आठवलं, ज्ञानदेव कुठे?
आणि ते गेलं घरी, त्यानं तर सगळं घर जाळलंय.
अच्छा त्यानं घर झालंय म्हणजे फोन वगैरे त्याने केलाय ना.
हा मग त्या बायकोचा फोन आला मला, त्यानं घर जाऊन सांगितलं ना.
अच्छा, त्याच्या तोंडावरची माशी उठत नाही साल्याची, त्यानं घरी सांगितलं होय.
हा हा अहो लग्नाच्या आधी तर घेऊन आलाय माझ्या घरामध्ये, लग्नात मला बांधून दिलाय ते.
हा
काय सांगा तुम्हाला, आणि निक्का तांदूळ लागत आहे त्याला खायला, मोठा बासमती.
अच्छा. अच्छा.
हा काय सांगा तुम्हाला, लय गाढव आहे ते, खायला तर लय बका बका लागत आहे त्याला.
नाही, आता कळालं मला तुम्ही गाढव त्याला का म्हणतात ते.
हा माहिती का, ह्याच्यामुळेच म्हणतो मी त्याला. हा
नाही मलाही वाटलं तर जरा चांगलं आहे, पण तिथं लय 12 गावचं पाणी प्यायला दिसायला तो.
12 गावचं, अहो लय खादाड खादाड आहे ते.
येऊ द्या त्याचे, बघू त्याचे त्याचे.
काय येऊ दे येऊ दे त्याला बघू. हा हा आलं बघा गाढव.
दाजी काय झालं? लय घाबरलेले दिसतंय. फोन बिन आलता काय? हा
ये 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 बेटा, सविस्तर बोलू, ये ये.
ये ये वर ये या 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 या
का दाजी?
दाजी एक करतो तुझी टमाट्याची भाजी.
ये. काय म्हणलं, काय म्हणलं?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हसतोय ना?
हसते. हा आता आता हसू येणार
ज्ञानदेव,
काय फोनवर बोलली, मला हसू यायलंय.
ना. बर तुझं हसू काढू.
ऐक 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 ज्ञानदेव, एक मिनिट मला बोलू द्या.
हा हा
काय त्यांचं काय फ्रॅक्चर आहे का?
नाही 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 नाही, ते माझे डायरेक्टर आहे, मी आणलंय त्यांना.
हा
ते मला पिक्चरच्या शूटिंग मध्ये घेणार आहेत.
डायरेक्ट? बापरे, तुम्हाला मोतीबिंदू वगैरे काही झालाय का?
अरे नाही.
मग ह्याला हिरो म्हणून घेताय तुम्ही?
हिरो गोविंदा बनणार, गोविंदा.
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांब.
हा दाजी दाजीच ऐक.
आता मला एक सांग, आम्ही दोघं जेव्हा ऐकून घे.
दाजी मी म्हणलं होतं ना तुम्हाला, त्यांच्यासोबत राहू नका म्हणून. काल यांना तुम्हाला गाडून पाडलं, पाकिट भेंड तोडले तुमचं.
काय म्हणतोय माझ्याबद्दल?
नाही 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 काय, ऐक, एक मिनिट एक मिनिट, इथं बस इथं बस.
हा काय म्हणतोय? हा काय म्हणलास?
मला एक सांग, रात्री काय झालं होतं?
हा रात्री काय झालं होतं सांगा.
राती मला काय माहित,
मला गाडीहून कुणी पाडलं?
हा हे सांगा आता.
राती गाडीवर तुम्हाला ह्यांनाच पाडलं, पाकिट भेंडच चोरले तुमचं, मला माहिती ना.
हा अहो
हा
आग लाव्या. हा, ह्यानं तर घर जायलंय, हे तर घर जायलंय.
अहो एक मिनिट,
सांगलं की कशी मिरची लागते.
एक मिनिट, एक मिनिट, ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे.
हा,
मला सांग, मग मला एक सांग, आमच्या घरी बायांना कोणी सांगितलं?
मला काय माहित?
तू नाही सांगितलं?
नाही नाही
तू नाही जाळ लावला?
तुम्ही तर म्हणले हे सांगितलं.
तू नाही जाळ लावला?
नाही नाही, मी घरी गेलतो पण मी माझ्या कामात जरा व्यस्त होतो.
घरी कोण गेलत? घरी आधी कोण गेलत? हा, मला कस काय फोन आला? ह्यांना बी फोन आला. हा, अरे आग लाव्या, एवढं खाऊन खाऊन
मला काय माहित.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
माजून गेलंय सगळं.
बघा, एका तुमच्या फॅमिली मॅटर मध्ये मला पडण्यात काही इंटरेस्ट नाहीये. मला फक्त माझ्या गावाला इथून लवकरात लवकर निघायचंय, समजलं का?
हा, ह्यांचं काय हे मिटवा.
थांबा 2 मिनिट, थांबा, माझे डायरेक्टर आहेत ते. थांबा, तुम्हाला काय त्रास होईल का?
कसं डायरेक्ट आहे तुझं? काय काय करास काय आणलंय?
चला माझ्या दाजीला बोलू द्या.
हा, दाजीला
दाजी बघा, त्या दिवशी तुम्हाला मी दिवसभर हेच समजून सांगितलं होतं, हे माणूस लोकांना गंडे घालते, तसंच तुम्हाला त्यांना गंड घातला. एक तर तुमचा मोबाईल गेला, पैसे गेले, गाडी सुद्धा गेली.
नाही, मोबाईल भेटला, बाकी सगळं गेलं.
पण पैसे, पैशाचं काय देणार आहे का?
हा,
गंडे घालते हे माणूस.
पैसे बी गेले राव, ते बी आहे.
हा, आता आलं ना दिमागामध्ये.
नाही, आता यायला लागलं लक्षात माझ्या.
हा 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 हा, ऐका आता, इथे जे माणूस असं करू लागलं ना, माझा शूटिंग आहे पिक्चरला जाणार.
हा हा,
मी त्यांना नाही सांगितलं, मी फक्त तुम्हाला सांगितलं. थोडीफार मदत लागली तर करा दाजी, थोडीफार.
ठीक आहे, करतो करतो, बघतो. कसली मदत म्हणजे का, कसली मदत?
म्हणजे ते आता आमचे शूटिंग सुरू होणार आहे, थोडी पैसे डायरेक्टरला थोडं.
हा,
हा हो दादू, थोडं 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 येतं का तुम्ही माझे जेवायचं मग
पैसे नाहीत बाबा. ठीक आहे, हा हा, ठीक आहे.
सगळं नियोजन आम्ही केलं.
नियोजन
नाही नाही नाही, ते त्या दाजीचं नियोजन नाही, मी माझं नियोजन सांगवलं.
नियोजन,
माझं नियोजन एकदम पक्का असतं दाजी. हा हा.
हा हा, बघू बघू, ठीक आहे.
काय म्हणतोय?
नाही नाही, ते दाखवू लागलो मी इकडलं काय म्हणजे तुमचं काय नाही.
हा, काय काय हे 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 कोण आणलं हे? ह्याच काय हे मिटवा, हे वाकडे हात करून.
मला काय बोलायचं नाहीये, डायरेक्ट आहे.
कशाचे डायरेक्टर?
येत्या काळात मी स्टार होणार आहे, स्टार
मला हे घंटे घालायला दिसायले.
अहो, माझ्या विश्वास ठेवा, हे उद्याचा गोविंदा आहे, गोविंदा.
स्टार आहे, स्टार. अरे गोविंदा,
कशाचा हे गोविंदा काय असं गाडव?
अहो, उद्याचा या ऑस्कर घेणार आहे माझ्या फिल्मचा हिरो हिरो.
तुमच्या डोळ्यात खट नाही ना, गोविंदा होईल, मी स्टार होईल. हा बघा दाजी, बघितलं ना तुम्ही, मी ह्यांच्या नजरेत खटक नाही, मी स्टार झालेलो, आत्ता गोविंदा
कशाचा गोविंदा तू?
हो,
झालेलो.
हे काय बकऱ्याची शिंगावणी असं?
त्यांना काय बोलू नका तुम्ही, ते माझे डायरेक्टर आहेत.
त्यांना काय बोलू ना? कशाचे डायरेक्टर तुझे?
हा
एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट. हे कोण आहेत?
ते स्टार आहेत मला, स्टार सॉरी, ते स्टार बनवणार आहेत मला, ते आमचे डायरेक्टर आहेत.
हा, अच्छा, एक मिनिट, एक मिनिट. हा सर, एक्सक्यूज मी, मला एक सांगा, तुम्ही दिग्दर्शक आहात म्हणजे डायरेक्टर, हे तुम्हाला कधी कळालं?
घुस घुस.
मी नागराज मंजुळेकडे होतो 6 महिने कामाला, तेव्हाच मला कळालं की मी डायरेक्टर आहे.
अच्छा अच्छा, घरगडी म्हणून कामाला होते का?
हा, तर दोन्ही
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ह्याला नेमकं तुम्ही कशामुळे हिरो घेतले, काय स्टोरी वगैरे काय आहे का, माहिती आहे का तुम्हाला?
हा गोविंदा आहे, उद्याचा गोविंदा आहे.
हा,
हा,
गाडा ते
ऐकलं ना दाजी, ऐकलं का?
हे गोविंदा, गोविंदाला
काय दिसलंय तुम्हाला ह्या गाढवामध्ये?
जे तुम्हाला दिसलं नाही ते मला दिसलंय. उद्याचा गोविंदा आहे, गोविंदा.
आले का? स्टार होणार स्टार.
स्टार बनवतो ना स्टार.
स्टार म्हणा. अरे स्टार.
दाजी ह्यांच्या डोळ्यात खडका नाही, मी गोविंदा झालेलो, स्टार झालेलो मोठा. आता तुम्ही शूटिंग बघायची फक्त, बाकी काहीच करायचं नाही.
अच्छा, शूटिंग फिटिंग मी करू देणार नाही माझ्या इथं.
कशामुळे इथं बघायचं तुम्ही फक्त बघत बसायचं.
आता मग इथं नाही, मी नाही करू देणार ते शूटिंग फिटिंग.
काय झालं काय झालं?
अरे बाबू, अरे पण नाही, पण नाही, चपलीचा वास घेतात.
पाणी पाणी घ्या, पाणी घ्या.
लहानपणची सवय ते, लहानपणची सवय त्याची, वास दिला की जागा होत ते.
चपलीने मारू नका. वाज जायचंय, द्या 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 द्या.
हा वास द्या.
ए उठाय बाबा, तुझी शूटिंग मी करून घेतो. उठ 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 उठ. काय झालं, गेलं तर नाही नाही?
माझ्या बाबू, माझ्या पोरानं तोफान लावा माझ्या बाबा बाबा, ओय बाबा उठ, ओय वास देतो चपलीचा, थांबा जरा.
हा, माझ्या डोक्यावर ताप आणतो मी, सरकारी माणूस आहे बरं, माझ्या ड्युटी जाईल. ए, उठाय बाबा, उठ. उठ नाही, उठ. हा, द्या, वाज द्या, वाज द्या. हा वाज द्या.
या. हा, हा,
ध्यान माझं. उठ.
अरे बाबा,
बरं आहे ना?
दाजी
बरं
ठीक आहे ना?
काय झालं का आता?
ऍक्शन म्हणायच्या तू ऍक्टिंग केली बस, दुसरं काही नाही. हा ए हो, शूटिंग करू द्या, शूटिंग कर बाबा, जा जा जा.
कर बाबा, चप्पल घेतो बाबा, माझ्या पोराने ताप दिला.
दाजी चला, तुम्ही माझे लाडके दाजी, चला
हो आलो, जा
हा लाडके दाजी,
तुमच्या हातानच मुहूर्त करतो माझ्या शूटिंगचा. चला.
जा.
नाही नाही नाही.
बर
चला डायरेक्टर साहेब,
हो चला बाबा, घ्या लेकराचं शूट काय ते लवकर उरका.
चला लोकेशन बघू आपण. या कसं वाटतंय ते लगेच कळवा.
हो हो, तुला बरं वाटेल ना आता?
हो दाजी, हो दाजी.
नंबर एक, नंबर
पाणी बिणी आणू का?
नाही नाही दाजी, तुमचा जीव आहे दाजी माझ्यावर,
नंबर एक.
हो हो.
तुम्हाला
ऑस्कर आहे हा माझा ऑस्कर.
दाजी ऐकलं का
ऑस्कर? अहो साधा दैनिक भास्कर नाहीये, ऑस्कर म्हणे.
हा इथं एक सीन होणार, इथं इथं एक सीन होणार इथं.
दाजी तुम्ही पण?
पाणी घेणी बाज ना डिरेक्टरला इथं आहे मी.
आला का इथं मी तो?
भांडण करू नका, भांडण करू नका.
अरे
शूटिंग चालू आहे, शूटिंग मध्ये काय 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 झालं बघायला डायरेक्टर कसला आहे.
तुझ्या दाजीमुळे माझ्या साडूमुळे करायला सांगितलीये. हा त्या पाणी म्हण.
प्या पाणी.
हो त्याच्या नादी लागू नका, ते पुन्हा डबल फोन करतो.
अरे त्यानं जाऊ दे घर आता, मी त्याला सांगतो.
चला सुरू करा डायरेक्टर.
जायला घर उरलं कुठं?
आता थांबा जरा, त्याला दाखवतो मी काय ते. बघा. वा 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 वा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मला सांगा, ह्या दोघांच्या तोंडाकडे बघून तुम्हाला हे दोघं वेडे दिसत असतील. मी पुण्याचा आहे, पुण्याचा. सकाळपासून तुमची शूटिंग चालू आहे, पण तुमचा कॅमेरा कुठं?
अहो ऑस्कर विनिंग सिनेमे असेच बघतात, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याचं सगळं नियोजन मी केलंय.
नियोजन, नियोजनाचा शब्द वापरू नका प्लीज.
ह्या एक्याने या माणसाच्या नियोजनामुळे माझं सगळे नियोजन फिक्स आहे.
माझं काय सांगायला रे गाढवा?
हा, चला डायरेक्टर साहेब, करा सुरू.
ऍक्शन.
डंग डंग टक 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 डंग डंग टक टक टक
बघा गाढवा कसं नाचतंय.
नाही गाढव तर आता मला वाटायला लागलंय ते.
टक डंग टक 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 डंग डंग
दोघं पागल झालेले दिसायचे.
हा,
डंग डंग डा.
हा.
शूटिंग कशाची होईल सांगा ना.
ह्या इथं पाण्याचा सीन,
हा
हा.
ह्या इथं झाडाचा सीन, ह्या इथं आपल्या हिरोचा सीन.
हा हा,
अरे चिटकलं चिटकलं, डुक्कर चिटकलं, डुक्कर चिटकलं, काळं रान डुक्कर चिटकलं.
रानडुक्कर नाही, रान डायरेक्टर आहे ते.
रान चिटक.
हा.
अरे जाय रे, बाबा, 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 बाबा. पाहुणे बोलवा कोणतरी, बाबू आणा कोणतरी.
अरे अग्नी, अरे तुला डायरेक्टर आहे. अरे हसायला कसाला आहे. बंद कर लाईट, जा लाईट बंद कर, बंद कर मायला रे बाबा. अरे जाते काय रे? बंद कर.
पाहुणे बोलावं लागतं, पाहुणे बोलावं लागतं.
पाहुणे पाहुणे बोलावं अहो मरण नाही होत अरे आपल्या गळ्यात नव अरे.
पाहुणे हा. हा. जाऊ द्या मेला, मेला. पाहुणे. हा.
हा हा हा, वाचलं वाचलं का गेलं बघा बरं जरा.
वाचल वा. अरे गेलं काय?
अकललं काय एका पॉज मध्ये पाण्याला हात
हात लावू का?
माझा डायरेक्टर मिळाला.
मेला नाही बाबा. ए ए, थांबा बाबा एक मिनिट.
आता मी स्टार कसं बनल?
बनशील बनशील तू स्टार बनशील, थांब. ए बाबा थांब. ओ पाणी टाका, पाणी टाका. हाय का जेवण बघू द्या ते. हाय लपडा आहे नशिबाला आपल्या.
हाय बघ, घेतो डायरेक्ट.
ए हाय बाबा, ए हाय बाबा, हा हाय हाय स्टार हाय तू असा स्टार आहे.
पुढचा सीन इथं राहील.
हाय अजून बिसीन. अहो झटका लागून मारता मारता वाचलाय ना. मला नुसती येड्याची जत्रा आहे रे बाबा, मला फाशी वाटायली.